त्रिगुणातीतं त्रिगुणरहितं सर्वं नमामि.
नित्येश्वरं निराभासं निराकारं निरंजनं
केवलं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानं गुरुमूर्ति पूजाफलं गुरुपदं
मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा
गुरुनादीनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
गुरुभ्यो नमः. आनंदाय नमो नमः. श्री देवदत्ताय नमो नमः. दत्ताय नमो नमः. यज्ञवल्की जोडुनी हस्त मज निरोपावे सिद्धांत मात आता व्हावे कृपावंत अनन्य भावे शरणासी.
यज्ञवल्की देवाला हात जोडून विनंती करतात, देवा कृपा करून म्हणले मी अनन्य भावानं तुम्हाला शरण आहोत. सिद्धांत ज्ञानाचा जो बोध आहे ते मला निरूपण करा, विचार स्तुती करू.
मज निरोपावे सिद्धांत माते आता व्हावे कृपावंत अनन्य भावे शरणासी.
अनन्य भावानं देवा शरण आहो म्हणले, आता सिद्धांताचा जो काही म्हणले महिमा आहे, सिद्धांताचं काही ज्ञान आहे ते मला कृपा करून सांगा, अशी विनंती करू लागले.
सद्गुरु म्हणती सावध होई सांगतो सिद्धांत सोयी मन एकाग्र तू आपुली ठेवी श्रोता चतुर सज्जना.
जे का परशास्त्राचा ग्रंथ आहे हा चीत्तप्रकाश ग्रंथ, हा सिद्धांत जीवाच्या मोक्षाच्यासाठी जो सहाय्यक असणारा हा ज्ञान चित्तप्रकाश ग्रंथ आहे. हा सिद्धांत वचन म्हणजे ज्या गोष्टीतून सर्वाचाच अंत काढून जो झालेला सिद्धांत म्हणजे सत्य निव्वळ ज्ञान याच्यामध्ये आहे, ते कृपा करून सांगा. तर सावध होऊन ऐक बाबा, सांगतो तुला म्हणजे.
येथून अनुसंधान श्रोते व्हावे सावधान एकाग्र करुणी मन सिद्धांत वचन एकावी.
सर्व श्रोतेजन सावधान व्हा आणि आपलं मन एका एकचित्त करून हे गुरु महाराजांना सांगितलं, गुरु महाराजांच्या मुखातलं मुखवाक्य आहे, तुम्ही एका चित्ताने सावधानतेने ऐका.
यज्ञवल्के म्हणे देवासी एक विचारतो तुम्हासी तुमचा वास कोणी स्थानासी ते सांगा समर्थ दयाळा हो.
आता यज्ञवल्कीने विचारतात देवाला, देवा म्हणजे तुमचा स्थान कोण्या ठिकाणी आहे? परमेश्वर काय एक एक दिवशी एक गावी नाही, परंतु परमेश्वर राहते कुठं, त्याला राहण्यासाठी काय जागा लागते, कशी जागा लागते, देवाचा निवास कुठं आहे, देव कोण्या जागी रमतो, कृपा करून तुमचं ठिकाण काय, कोण तुम्हाला काय कोणत्या कोण्या जागी तुम्ही राहता, राहण्याचा ठिकाण काय, असं ते विचारू लागले.
तुम्हा वाचून मजला कोण निरोपी वहिला मी शरणासी तुम्हाला उदयानिधी म्हणून या.
तुम्ही दयेचे सागर आहात, दयाचे निदान आहात, म्हणून मी तुम्हाला शरण आहो. तुमच्याशिवाय मला दुसरा कोण कोण आहे, कोणाचा आधार आहे, दुसरा कोणाचा मला ठाव आहे म्हणले, म्हणून देवा मी तुम्हाला शरण आहो, असं ते मग विनवणी करू लागले.
दया कराजी मज लागुनी म्हणून दृढ लागला चरणी, देवादी देवा म्हणून जय जयकारे बोलला.
आता त्या ठिकाणी देवाचा जय जयकार केला. देवा रे देवा, तुमच्याशिवाय कोण नाही, तारणार कोण नाही, तुमच्याशिवाय आधार नाही, तुमच्याशिवाय दुसरा कोणी मला दाता नाही, अशा प्रकारे लीनतेनं नम्रतेनं प्रभूची विनंती धावा करू लागली.
मग निराकार निर्गुण सांगतो म्हणते सिद्धांत वचन, एक ऋषी वया तू पूर्ण विचारापासून निवेदितो.
मग त्यावेळेला गुरु महाराज प्रसन्न होऊन त्याला म्हणतात की बाबा, सिद्धांताचं जे काही वचन आहे ते संपूर्ण तुला सांगतो म्हणजे, पूर्वीपासून ते तुला सांगतो म्हणजे पहिल्यापासूनच ते शांत चित्तानं सावधानतेनं एकाग्र मन करून ऐक.
पूर्वीपासून सांगतो, माझे भक्त ते माझे ध्यानी तू आसती रात्रंदिन समरणीय, त्याशी पूर्ण ज्ञान देऊनी सुखी करीत आसतू.
आता मला काय आहे म्हणजे माझे जे जे कोणी भक्त आहात, जे माझं स्मरण करतात, माझं ध्यान करतात, माझ्याविषयी त्याला तळमळ आहे, माझ्या प्राप्तीविषयी त्याला रात्र ध्यास आहे, असे जे कोणी माझं प्राप्तीसाठी प्रयत्नशील असणारे माझे जे भक्त आहेत त्या सर्व भक्ताला मी हे सिद्धांताचं ज्ञान देऊन त्याला सुखी करतो. म्हणजे त्याच्या मागली हा जो माया प्रपंचाची जी बाधा आहे, जे का सहा विकार आदी हा विषय वासनिक आदी जो मलिन झालेला आहे, अज्ञानामुळे पडलेला आहे, मी त्याचा अज्ञान नाहीसे करून त्याला मी समाधानी सुखी करतो. माझं ते कर्तव्य आहे, मी माझ्या भक्तासाठी अहोरात्र ते प्रयत्नशील आहे, असं गुरु महाराज त्याला सांगू.
तेथे राहे मेन शेगडी मेन जाय पैतयापासून, तयाच्या सपास फिरोनी घटती घाली घिरती घाली भोवती.
आता जेव्हा देवाला विचारलं, जेव्हा यज्ञवल्क्य महाराजांना, देवा तुमचं राहण्याचं ठिकाण काय आहे, कुठे राहता, तुम्हाला देवा कोणती जागा आवडते, त्यावेळेस गुरु महाराज आपल्या वाणीतून सांगतात भक्ताला की बाबा ज्या ठिकाणी शुद्ध अंतःकरणानं सत्यपणानं राहून नीती न्यायानं जे माझं स्मरण करतो, जो वेदाची मर्यादा सांभाळून जो काय वर्तन करून माझ्या जो सिद्धांत वचन ऐकून जो काही अखंड माझ्या नामस्मरण त्याला खरोखरच मोक्षाची तळमळ आहे, असे जे काही शुद्ध सात्विक माझे भक्त आहेत त्या भक्ताच्या भोवताल मी गिरटी घालतो म्हणजे फिरतो, सदैव तत्परतेनं मी त्याच्यापाशी उभा आहे. ज्याच्या मुखामध्ये अखंड नाम आहे त्याच्यापाशी मी अखंड त्या ठिकाणी पाठी भोवती उभा आहे, असं गुरु महाराज सांगू लागले.
तयाशी देऊन नाम त्या जीवाचा मधुरी प्रेम, तो माझा नाम बंधू परम एक तो आणि मी पै.
आता त्या जीवाला मी काय करतो तर म्हणजे नाम देतो आणि तो माझा बंधू आहे म्हणजे, आणि माझा त्याचा अति प्रेम आहे म्हणजे त्या आत्म्याचा, त्या आत्म्या सुद्धा आत्म्याचा माझा जीवाचा प्रेम आहे, म्हणून त्याला हे नाम देऊन ज्ञान देऊन त्या जीवाला आज मी बी म्हणजे त्याच्या भोवताल रक्षितच राहतो, त्याला ज्ञान देतो आणि तो जीव या 84 बंधनातून मुक्त करतो असं सद्गुरू सांगत.
माझे नाम तयासी प्रमाण ये, तया करी मी समाधान, तयास देऊनी परिणाम मग नेईन मोक्षपदी.
माझा ज्याची श्रद्धा माझ्या नामावर आहे, ज्याची श्रद्धा माझ्या नामावर आहे, जो का प्रमाण आहे त्याच्याकडे माझे हे नाम आहे ते सत्य आहे, त्याच नामेने करून हेच नाम देऊन मी त्या जीवाला मोक्षपदाला नेईन असं ते प्रमाणित करून गुरु महाराज सांगू लागले.
यज्ञवल्की विनवी देवासी आज विलंब सांगायासी, आपण गेले होते कोणी देशी ते मज सांगाजे सद्गुरु.
माझा रोज ज्या ज्या वेळेला ज्या टेम्पोला येतात त्या टेम्पोची वाट चुकल्यावर जास्त वेळ विनंती केली, धावा केला, यज्ञवल्क्यानं तवा आले, थोडासा विलंब झाला. देव जो रोज ज्या टाइमला तिथं प्रगट होऊन हे सांगत होते, पण थोडा आज उशीर झाला देवाला, म्हणून यज्ञवल्की महाराज म्हणतात देवा आज विलंब होण्याचे काय कारण, आज उशीर होण्याचे काय कारण, कोण्या ठिकाणाला कोण्या भक्ताकडे कोण्या स्थळाला गेल्या होता असं विचार.
मग दिगंबर बोलती वचन अनंत ब्रह्मांडे माझे आसन, तेथे कोण भक्त कैसा जाण तयाचे वर्णन काय सांगू.
माता गुरु महाराज म्हणतात बाबा अनंत ब्रह्मांडावर माझं आसन आहे म्हणजे, आणि कोण्या देशात कोण्या वेशात कोण्या ब्रह्मांडात कोण्या असे अनंत आसन त्याची गणती नाही, एवढ्यात माझं आसन आहे त्याच्यामध्ये. पण कोणता भक्त कोण कुठं काय काय सांगू म्हणले, माझे भक्त देवानं त्यावेळेस मागल्या आद्यामध्येच म्हणलं आहे, काय सांगू यज्ञवल्की माझे भक्त चौमुलकी चारी दिशेला माझे भक्त आहात असं गुरु महाराजांना बोललेलं आहे पहिलं. म्हणून म्हणले माझे भक्त कुठं आहात, काय कोण कोण आहात, काय सांगू तुला म्हणले, त्यासाठी मला भेटीला जावं लागते, विलंब झाला याच्याविषयी बोलला.
भक्त माझा मी भक्ताचा दोघाशी असे धावा एकाचा, सद्गुरु एक स्वतंत्राचा उराउरी काही नसे तिथे.
आता म्हणजे भक्त माझा आहे आणि मी भक्ताचा आहे, दोघांमध्ये उराउरी काही नाही, दोघांमध्ये काही फरक नाही, दोघांना आम्ही एक जीव आहोत. म्हणजे माझा भक्त माझा आहे, मी भक्ताचा आहोत, तिथे काही बोलायला शिल्लक जागा, तिथे काही उरी नाही म्हणले.
यज्ञवल्की कर जोडून करा ब्रह्मांड निरूपण, ही कृपा करावी आपण दासावरी दयाळा.
मग आता अनंत ब्रह्मांडाचा उल्लेख गुरु महाराजांच्या मुखातून झाल्याच्या नंतर अनंत ब्रह्मांडाच्या पर माझा आसन आहे म्हणल्यावर ब्रह्मांडाचा उल्लेख करून सांगा, त्याच्याविषयी माहिती विचारली यज्ञवल्क्यान देवाला.
दिगंबर बोलती वचन तवा पुशिले मुळीचे ज्ञान, मोडले त्वा जन्म मरण यज्ञवल्किया मम सखा.
माता गुरु महाराज म्हणतात की बाबा तुझे मुळाचं ज्ञान आहे, पूर्वीपासूनच आधीच जे काय ज्ञान आहे तू पुसलास आणि तू मोडून टाकलास म्हणले. हे 84 जन्म मरणाचं हे बंधन जे आहे त्या ज्ञानाचे खून पुसून तू हे तुझ्या मागे लागलेले बंधन मोडून पुसून टाकलास, मुळाचं ज्ञान विचारलास असं सद्गुरू म्हणू लागले.
धन्य प्रकाश बुद्धी जीवाला परसिद्धी, सांगू प्रज्ञानादी मग निरोप वावर भेदा.
धन्य धन्य तुम्ही म्हणले प्रकाशमय ज्ञानमय बुद्धी आहे म्हणले आणि जीवाला हे सिद्धी प्राप्त करून घेतलास म्हणले त्या परमपद प्राप्त करण्याची. तर म्हणले तुला त्याविषयी सांगत आहे ऐक बापा म्हणले.
बोलती सद्गुरु आपण सांगू सारा सार जाण, तेने तुटे माया बंधन जीवत्व दशा पालटी.
सद्गुरू म्हणले बाबा सांगू सारा सार, उगाच पाला सांगायची काय गरज आहे, उगा इकडचं तिकडचं उगा वागजाळ सांगू उपयोग काय त्याचा. तर म्हणले बाबा तुला जे काय आपल्या जीवासाठी जे काय मोजक जे हिताचं जीवाच्या आणि ज्या जीवाला मोक्षपदाच्या प्राप्तीचं जे ज्ञान आहे ते सारा तसा तुला मी सांगतो म्हणजे थोडक्यात थोडकं मोजक्यातलं मोजकं जे आपल्याला पाहिजे ते.
एक ऋषी सत्य वचन झेली सिद्धांत वचन, मेरू 128 क्रोडी जाण, तयाचे आधारे तीन ताळे.
मग आता हे सिद्धांत वचन आहे, गुरु महाराजाच्या वाणी आहे. तर मेरू जे आहे किती आहे, 32 क्रोडी उंच आहे. दयाच्या तळाला
तीन ताळ, तीन ताळ,
स्वर्ग मृत्यू पाताळ, याच्या आधारानं तीन तळ आहेत.
याच्या आधारे तीन ताळ.
एक पाताळ आहे स्वर्ग मृत्यू पाताळ मृत्युभुवन आणि स्वर्ग, स्वर्ग मृत्यू पाताळ हे तीन तळ म्हणजे तीन भुवन, कोणी म्हणते तीन पाताळ, हे एवढे तीन लोक म्हणतात हे त्या मेरूच्या आधाराने आहे.
पिंडामध्ये पूर्ण जाण या वेगळे निर्विकार निर्गुण, येथील सांगतो तुझ खुण एक ऋषीवर्या गुण उत्तमा.
मग आता हे मेरूच्या आधाराने झाले, सृष्टीची रचना मांडणी झाली. या मेरूच्या आधाराने हे तीन तळ आहेत, स्वर्ग मृत्यू पाताळ. परंतु परवस्तू आहे जो मोक्षदाता आहे दिगंबर महाराज जे परवस्तू ते याच्या वेगळी आहे, तो याच्या विरुद्ध आहे, या याच्यात नाही. परंतु ह्या ब्रह्मांडाची रचना विचारले म्हणून ते जे सत्य आहे ते गुरु महाराज सिद्धांत वचन म्हणजे सत्य सत्य आहे ते सांगू लागले.
सप्तमंडळ मेरू पर्यंत पर पाच असत. एक एका ग्रामात अनेक मार्ग असती.
मग आता 7 मंडळ हात मेरू शिखरापर्यंत आणि मग त्याच्यावरही 5 हात, मग 7 आणि 5 12 झाले. हे द्वादश मंडळ म्हणतात याला. द्वादश मंडळाचा केव्हा कोण त्याच्याही पलीकडे सद्गुरूची वस्ती आहे. पण हे 12 मंडळ आता ते सांग पहिले विचारलेले होते, हा प्रश्न शिल्लक होताच राहिला. गुरु महाराज म्हणतात बा मेरूच्या शिखरापर्यंत तिथे किती झाले? 7 मंडळ झाले. आणि त्याच्यावर किती आता अजून 5 आता 7 आणि 5 12, म्हणजे 12 म्हणजे द्वादश असे मंडळ झाले.
यज्ञवल्की बोले वचन, ते मंडळ असती कोण कोण, हे सांगा सविस्तर जाण, कृपा करुनी समरता हो.
आता यज्ञवल्की महाराज म्हणतात देवाला की बाबा म्हणजे देवा ते मंडळ कोण कोण आहात? उगा मंडळ म्हणलं तर काय ओळख होईल माणसाला, तो जीव भरमात पडतो. पण त्या मंडळाचे एका एका मंडळाचं कोणते कोणतं मंडळ होते, 7 मंडळ कोणते होतं, 5 कोणते होतं, त्याचे नाव सांगा म्हणले कृपा करून.
सद्गुरु बोलती सकया, सांगू मंडळाची चर्या, आता सावध मुनिवर्या, करी श्रवण श्रवण मनन.
आई बापा म्हणले मग सगळ्या भक्तराया त्या 7 सप्त मंडळ आणि 5 मंडळ दोन नावने मिळून द्वादश मंडळ आता याचे जे काही चर्या आहे, हे याचं जे काही माहिती आहे पूर्ण मी तुला सांगतो, ऐक म्हणे.
प्रथम अविनाश मंडळ, द्वितीय अनादि मंडळ, तृतीय अलक्ष्य मंडळ, चतुर्थ मंडळ अगोचरी.
माझा या पहिल्या प्रथम अविनाश मंडळ आहे, जे का प्रभूचं स्थान आहे. वरून आता खाली सांगत आहे जो अविनाश मंडळ आहे, जो आनंद प्रभूचं ठिकाण, त्याला अविनाश मंडळ म्हणा, जो का निरालंब आहे ते पहिल्या प्रथम आहे.
अनादि
म्हणजे अनादिकाल म्हणजे आधी आहे, स्वतः सिद्ध आहे.
अनादि अनादि मंडळ, अनादि मंडळ दुसरं,
आणि त्याच्यानंतर अविनाश मंडळाच्या नंतर अनादि मंडळ आहे, त्याच्या खाली नंबर 2च. हा, आणि तिसरं जे आहे नंबर 3च ते अलक्ष्य मंडळ आहे.
तिसरं अलक्ष्य मंडळ,
त्या नंबर सप्तम द्वादश मंडळाचा द्वादश मंडळाचे नाव सद्गुरू सांगू राहिले अविनाश मंडळ, आदी मंडळ,
अनादि मंडळ, अलक्ष्य
अविनाश मंडळ, अनादि मंडळ आणि अलक्ष्य मंडळ, अगोचर मंडळ.
अलक्ष्य मंडळ आणि अगोचर मंडळ,
हे वरील 4, अजून एक राहिलं.
चारच मंडळ आठवले.
बरं, 5 सांगितलं.
पाहतच नाही बोली आहे. पाचवे अजरामर मंडळ, सहावे विरक्त मंडळ, सातवे आवरण मंडळ, अगाध मंडळ, आठवे
मग आता या ठिकाणी 5वं जे आहे ते अजरामर मंडळ, 5वं.
अजरामर, सहावं विरक्त मंडळ,
6व्या मंडळाचं नाव विरक्त मंडळ.
सातवं आवरण मंडळ.
आणि सातव्या मंडळाचं नाव आवरण मंडळ.
आणि आठवा आगाध मंडळ.
आगाध मंडळ हे आठवं. अजून राहिले चार.
नववे आवक्रिया मंडळ, दहावे अव्यक्त मंडळ, 11वे अव्यक्त मंडळ, अभिगत मंडळ, 12वी.
आता नवे कितवं काय आहे नाव नव्याचं? अव्यक्त मंडळ.
अवक्रिया.
अवक्रिय मंडळ नवं. त्याच्यानंतरच अव्यक्त दहावं.
दहावं अव्यक्त.
आणि
11वं अव्यक्त, अव्यक्त मंडळ हे
हे बी अव्यक्त मंडळ 11वं. आणि 12वं अभिगत मंडळ 12वं.
अभिगत मंडळ.
असे 12 मंडळ, द्वादश मंडळ झाले.
13वे अतीत मंडळ, 14वे अमूर्त मंडळ, 15वे आवर मंडळ, आगार मंडळ, 16वी.
नाही, वाढले की हो? द्वादश मंडळ म्हणले तर वाढले. 13वं किती काय नाव त्याचं 13वं?
13व्याचं अतीत मंडळ.
अतीत मंडळ.
14वं अमूर्त मंडळ.
अमूर्त मंडळ.
15वे आवर मंडळ.
आवर मंडळ 15वे.
हा, आगर मंडळ 16वे.
16वे.
17वे अभंग मंडळ.
अभंग.
अभंग.
बर.
18वे अनन्य मंडळ.
अनन्य 18वे.
हा, 19वे आळंद मंडळ.
हा.
आळंद, आळंद.
आळंद.
हा, 19वं.
हा.
अखंड मंडळ 20वे.
20वे.
असे 21वे आद्य मंडळ, ऐसे सर्व मंडळ प्रबळ, ऐसे त्याचे वर्णन केवळ यज्ञवल्क्या महामुनी.
बरोबर. 21वां आहे, मग सांगितलं 21 पर्यंत सांगितलं. असे मंडळ आहेत म्हणजे देवक्या याच्या 21 मंडळापर्यंत देवानं वर्णन केलं. आता पुढे त्याचे काय सांगतील माहिती ते आपण ऐकू.
आबू तो महापर्वताते आदी ऋषी वसेवनाथ संभ्रमांत करणात कृपा सद्गुरुचे सबळतया.
आबू पर्वताच्या ठिकाणी अद्वैत नावाचा ऋषी त्या ठिकाणी नामस्मरण करत होता प्रभूचं, आणि ते कृपा संपादन करून घेतली त्याला नामस्मरण करून सद्गुरूची. मग त्याची कथा देव त्या यज्ञवल्की महाराजांना सांगू लागले.
यज्ञवल्की म्हणे नाम हो वेदो तयाचा करावा जी बोधो वेदाचा करा अनुवादू एके एके भक्तराया.
आता यज्ञवल्की महाराज म्हणतात की ज्या भक्त होता त्या त्याचा सविस्तर मला कथा सांगा देवा, त्याच्याविषयी वेदाविषयी सांगा, मला जो बोध आहे तो मला बोध करा, तर त्या भक्ताविषयी सांगा काय कथा त्याची, असं विचारलं.
तव सद्गुरु बोलती महावेद आसती महाते परिणाम वर्णिती भक्त उत्तमा गुणवंता.
जे मग आता वेदाविषयी विचारले त्यानंतर गुरु महाराज म्हणतात बाबा यज्ञवल्क्याला महावेद हात म्हणजे महावेद हात ते पर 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 पराच्या हात पर बोधतात, म्हणजे पराचं ज्ञान बोधन बोध करतात, देवाला बोध करतात, हे महावेद हात.
जैसा प्रापंचिक वेदे तैसा परात्पराचा बोध, संत समागमाचा बोध केला पाहिजे एकमेकाशी.
आता जसं की आपल्या प्रपंचाचा बोध आहे, प्रपंचाच्या हितासाठी जे काही बोध करावा लागतो, प्रपंचाचं ज्ञान, प्रपंचाचं काही ज्ञान नाही का? प्रपंचाला बोध पाहिजेच की प्रपंच कसा करावा काय नाही प्रपंचामध्ये. तसंच म्हणजे परमार्थ कसा करावा, हा जीव पलीकडे उतरून जाण्यासाठी जो परार्थ वेद आहे ते कसं करावं, ते बोध आहे. म्हणजे ते साधू संत करतात जीवाला उद्धरण्यासाठी.
ऐसा तो ज्ञान वेदे जीवात्मा होय ते न बोधा, ऐसा जो वेदासे सुध तया मनासे धरी जिया.
माझा जो का शुद्ध वेद आहे जीवा मला त्याला त्याला आपल्या मनी धरलं पाहिजे आपण, की बाबा त्याचा आपण ज्ञान, त्याचा जो काय शब्द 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 जे साधू संत सांगतात या जीवाच्या उद्धारणाचा जो बोध आहे ते आपण आपल्या लक्षामध्ये घेतला पाहिजे. म्हणजे
श्री चित्प्रकाश दांते अवधूते निवृत्ती समाधी सहावा अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज जय.
महाराज की किती अध्याय? चित्प्रकाश ग्रंथाचा 38वा अध्याय समाप्त झाला आहे. उर्वरित 39वा अध्याय उद्याच्याला राहील. तोपर्यंत सर्वांना आनंद होईल. सद्गुरु महाराज आनंदाचे आरती प्रेमाच्या ज्योती नित्य
की जय. जो प्रकाश उजळल्या ज्योती
ख्याती भक्त रे आनंद गर्जती आनंदाचा मेळा
आनंदाचा मेळा जय देव देव
प्रेमे नाचती जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा रक्षे
प्रदीपा देव देव
सर्वातीत आनंद
सर्वाचे सार
आकार निराकार माया चैतन्य संसार पिंडे ब्रह्मांड
राम पर निराकार.
देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा
देव
अद्वैत ब्रह्मा
माईक सगळं नित्य प्रपंच कैसे आभारे
मृगजळ संसार भ्रांतीचे पडलं आत्माराम शरण
आत्माराम शरण ब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ देवाचा
जीवाचा साक्षी प्रदीपा देवी
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभू दत्ता प्रभू श्री गुरुदेव सद्गुरु आद्री अनुसया माई की जय.
जय. महाराज की जय. जय.
अवधूत.